यासाठी खास महत्त्वाच्या टिप्स. हिवाळा आला की सर्दी खोकला होतोच. या ऋतूमध्ये आरोग्याची काळजी घेणे जसं महत्त्वाचं आहे, तसंच आपल्या त्वचेचे व शरीराचे थंडीपासून संरक्षण करण्यासाठी काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर हिवाळ्यात आपण खालील tips वापरून थंडीपासून संरक्षण करू शकतो. टिप नंबर 1, पेरू हा हिवाळ्यात येतो. खूप जण पेरू खाणे टाळतात, परंतु पेरूमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट सारखे घटक असतात, यांनी रोगप्रतिकारशक्ती वाढते. टिप नंबर 2, गाजर खाल्ल्याने शरीरात अनेक आरोग्यदायी लाभ मिळतात. गाजर खाल्ल्याने शरीरातील रक्तातील साखरेची पातळीत समतोल राहते. टिप नंबर 3, हिवाळ्यात फळं खाणे महत्त्वाचे आहे, कारण फळांमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. टिप नंबर 4, रोज एक सफरचंद खाणाऱ्या व्यक्तीला कोणताच आजार होत नाही, कारण सफरचंदमध्ये व्हिटॅमिन सी आणि क जीवनसत्व असते, यामुळे मुबलक ऊर्जा मिळते. टिप नंबर 5, डाळिंब खाल्ल्याने शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते, तसंच वजन कमी होते. टिप नंबर 6, खोबरेल तेलात व्हिटॅमिन ए हे मोठ्या प्रमाणात असते. हिवाळ्यात खोबरेल तेल ओठावर लावल्यास ओठांची त्वचा कोरडी राहत नाही. टिप नंबर 7, दुधाची साय किंवा मलई. हिवाळ्याच्या दिवसात ओठांना दिवसातून किमान एकदा दुधाच्या साह्याने लेपन करावे. टिप नंबर 8, दूध आणि गुलाबाची पाकळी यांचं मिश्रण ओठावर लावल्यास ते कोरडे राहत नाहीत. टिप नंबर 9, काकडीचा तुकडा ओठावर घासल्यास ओठांचा कोरडेपणा निघून जाईल आणि त्याची आग होणेसुद्धा थांबेल. टिप नंबर 10, हिवाळ्यात आठवड्यातून 2-3 वेळा चेहऱ्याला स्क्रब करा, त्यामुळे चेहऱ्यावरील मृतपेशी निघून जातील. टिप नंबर 11, सामान्यतः कोरड्या त्वचेसाठी पेट्रोलियम जेली किंवा क्रीम आधारित मॉइश्चरायझर्स लावा, हे लोशनपेक्षा चांगले असतात. आंघोळीनंतर आपला ओल्या त्वचेवर थेट मॉइश्चरायझर लावा. जास्त वेळा त्वचा धुतल्यामुळे त्वचेचा नैसर्गिक ओलावा नाहीसा होतो. टिप नंबर 12, दिवसातून एकदा आपला चेहरा, हात, पाय धुणे पुरेसं आहे. त्याचबरोबर दरवेळी या भागावर साबण किंवा क्लिन्झर वापरणे आवश्यक नाही. टिप नंबर 13, गरम पाणी आणि साबणाचा मर्यादित वापर करा. त्वचेला हिवाळ्यात खाज सुटली असेल तर कोमट पाण्याने आंघोळ करा. त्यानंतर लगेच मॉइश्चरायझर किंवा पेट्रोलियम जेली लावा. त्याआधी हळुवारपणे त्वचा कोरडी करा. टिप नंबर 14, कडाक्याच्या थंडीत बाहेर पडणे टाळा. अतिथंड तापमानामुळे काही जणांना त्वचेचे विकार होऊ शकतात. हिवाळ्यातील सूर्य देखील त्वचेसाठी धोकादायक असू शकतो. तुम्ही दीर्घकाळ घराबाहेर असाल तर सूर्यापासून बचाव करण्यासाठी योग्य सनस्क्रीन वापरावे.
टिप नंबर 15, सूर्यप्रकाशाच्या जास्त संपर्कामुळे त्वचेचे अकाली वृद्धत्व आणि त्वचेचा कर्करोग देखील होऊ शकतो. रात्री झोपण्याआधी त्वचा मॉइश्चराईज करायला विसरू नका. तेल, जेल किंवा क्रीमचा वापर करा. टिप नंबर 16, एक्स्ट्रा हायड्रेटिंग मॉइश्चरायझर हिवाळ्यात सगळ्यात उत्तम ठरतो. तुम्ही हे मॉइश्चरायझर हातापायास केव्हाही लावू शकता. रात्री तुमच्या त्वचेच्या टाईपनुसार नाईट क्रीम लावून झोपा, त्यामुळे त्वचा कोरडी न पडता मॉइश्चराईज राहील. टिप नंबर 17, जर तुम्हाला नाईट क्रीम लावायला आवडत नसेल तर कमीत कमी रात्री चेहरा स्वच्छ धुवून झोपा. हिवाळ्यात थंड आणि कोरड्या वातावरणामुळे त्वचा कोरडी आणि निर्जीव होते. टिप नंबर 18, दररोज रात्री थोड्याशा कच्च्या दुधाने चेहरा साफ करणं आपल्या त्वचेसाठी फायदेशीर आहे, कारण दूध हे क्लीनर म्हणून काम करते. तुम्ही मेकअप काढण्यासाठी देखील दुधाचा वापर करू शकता. टिप नंबर 19, हिवाळ्यात डेड स्किन सेल्स काढण्यासाठी एक्सफोलिएशन देखील खूप आवश्यक आहे. त्यामुळे आधी चेहऱ्यावर थोडीशी वाफ घेऊन कॉफीमध्ये थोडंसं खोबरेल तेल मिक्स करून चेहऱ्यावर स्क्रब करावे. हिवाळ्यात त्वचा तजेलदार ठेवण्यासाठी मसाज करणं अतिशय महत्त्वाचे आहे. चेहऱ्याचा मसाज करण्यासाठी आपण नारळ तेल किंवा बदाम तेल वापरू शकतो. टिप नंबर 20, हिवाळ्यात त्वचा मऊ आणि निरोगी ठेवण्यासाठी एक्स्ट्रा हायड्रेटिंग मॉइश्चरायझर वापरा. म्हणजे त्याची स्किन खूप ड्राय असेल त्यांनी स्किन देखील मऊ होईल. ड्राय स्किन असल्यास केळे मॅश करून त्यामध्ये 1 चमचा मध, दही आणि 2-3 थेंब बदामाचे तेल, ग्लिसरीन टाकून मिक्स करावे. हे मिश्रण चेहऱ्यावर लावून 15 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवावा. त्यामुळे कोरड्या त्वचेची समस्या दूर होण्यास मदत होते. टिप नंबर 21, सकाळच्या थंड हवेत बाहेर जाणे टाळावे. जावेच लागत असेल तर पूर्ण शरीर झाकून मग जावे. त्यामुळे हातापायाची स्किन जास्त ड्राय होत नाही. रोज दिवसातून 2 वेळेस मॉइश्चरायझर न विसरता लावा. तसेच बॉडी लोशन देखील लावावे, त्यामुळे हात मऊ राहतात, फुटत नाहीत. टिप नंबर 22, हिवाळ्यात देखील चेहऱ्याला सनस्क्रीन लावणं टाळू नये. ऊन जरी कमी असेल तरी देखील लावणे गरजेचं आहे. आपली त्वचा टॅन होण्यापासून सनस्क्रीन वाचवते. टिप नंबर 23, रोज सकाळी आणि रात्री न चुकता चेहऱ्याला क्लिनिंग करावे. रात्रीच्या वेळेस क्लिनिंग केल्यानंतर थोडासा ॲलोवेरा जेल चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्याची स्किन मऊ बनते. टिप नंबर 24, चांगल्या त्वचेसाठी पुरेशी झोप खूप महत्त्वाची आहे. झोपेच्या कमतरतेमुळे त्वचा कोमेज होऊ शकते आणि डोळ्याखाली काळी वर्तुळे येऊ शकतात. दररोज 7-8 झोप घ्या, जेणेकरून त्वचा ताजी आणि चमकदार दिसेल. टिप नंबर 25, गरम पाण्याचा साबणाचा मर्यादित वापर करा. त्वचेला हिवाळ्यात खाज सुटली असेल तर कोमट पाण्याने आंघोळ करा. त्यानंतर लगेच मॉइश्चरायझर क्रीम लावा. त्याआधी हळूहळूपणे त्वचा कोरडी करा. टिप नंबर 26, हिवाळ्यात तळपायांना म्हणजे विशेष टाचांना भेगा पडणे, शरीरात कोरडेपणा वाढल्यामुळे भेगातून रक्त येणे या तक्रारी अनेक जणांमध्ये दिसून येतात. यापासून बचाव करण्यासाठी तर पायांना कोकमचे तेल लावावे. थंड फरशीच्या थंडपणापासून टाचाचे संरक्षण करण्यासाठी पायात मोजे घालावे. यामुळे हिवाळ्यातील टाचांना भेगांच्या तक्रारी कमी होतील. टिप नंबर 27, मोहरीच्या तेलाने चेहऱ्यावरील डाग असलेल्या जागेवर मालिश करावे. काही दिवसातच डाग कमी होतात. टिप नंबर 28, उटणे फक्त आपण दिवाळीपुरतेच वापरतो, परंतु हेच उटणे दिवाळीनंतर देखील पूर्ण हिवाळ्यामध्ये वापरले पाहिजे. त्यामुळे त्वचा मुलायम होते. उटण्यामध्ये थोडेसे दूध किंवा गुलाबजल मिक्स करून त्याने त्वचेला मसाज करावा. त्यानंतर त्याच्यावर मॉइश्चरायझर लावावे. टिप नंबर 29, थंडीच्या दिवसात आवळ्यामध्ये असणारे पौष्टिक घटक त्वचा डिहायड्रेट होण्यापासून वाचवतात. आवळा किंवा आवळ्याचा ज्यूस त्वचेवरील आर्द्रता टिकवून ठेवतात. तसेच केसांच्या आरोग्यासाठी देखील आवळा अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे हिवाळ्यात त्वचा कोरडी पडू नये, केसात कोंडा होऊ नये यासाठी आवळा खावा किंवा नियमितपणे घ्यावा. टिप नंबर 30, कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये थोडेसे खोबरेल तेल मिक्स करून केसांना लावल्यास कोंडा कमी होतो, पांढरे केस येणे मुळापासून बंद होते. टिप नंबर 31, चेहरा गोरा आणि सुंदर बनवण्यासाठी aloe vera juice, apple cider vinegar आणि आंबा हळद एकत्र या तिन्ही गोष्टी एकत्र करून चेहऱ्यावर लावावे. 15 ते 20 मिनिटांनी चेहरा धुवावा. आठवड्यातून 3 वेळेस हा उपाय केल्यास त्वचेचा सावळेपणा दूर होतो. टिप नंबर 32, हात जर जास्त फुटले असतील तर त्यावर कितीही मॉइश्चरायझर लावले तरी देखील हाताची त्वचा लवकर मऊ होत नाही. त्यामुळे आधी हाताने वॅक्स करावे, हाताला वॅक्स करावे, त्यानंतर बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर लावावे. हाताची त्वचा लगेच मऊ मुलायम होईल. टिप नंबर 33, हिवाळ्यामध्ये भुकेचे प्रमाण वाढते, त्यामुळे अन्न पोट भरून घ्यावे. कमी प्रमाणात जेवण करत असाल तर वजन कमी होते आणि चेहऱ्यावरील ग्लो देखील कमी होतो. म्हणून योग्य प्रमाणात फळे, भाज्या खाव्यात. आपल्या आहारात नियमितपणे फळे आणि भाज्यांचा समावेश केल्याने आपल्या चेहऱ्याची सुंदरता वाढते, त्वचा निरोगी चमकदार राहते. वजन योग्य प्रमाणात असेल तर चेहऱ्यावर मेकअप न करता देखील छान ग्लो असतो. प्रमाणापेक्षा जास्त वजन असेल तर चेहऱ्याची त्वचा लांबते आणि वजन अधिकच कमी असेल तर चेहऱ्यावर हाडांच्या रेषा दिसायला लागतात. त्यामुळे एकंदरीत आपलं सौंदर्य खुलत नाही. टिप नंबर 34, हिवाळ्यात आपण आहारात कोशिंबीर, ज्यूस आणि दूध यांचा समावेश करावा. त्यामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होईल. मूगडाळ, बाजरी, हुलगं खाणे, योग्य प्रमाणात सकस आहार घेणे, तसंच थंडीमध्ये बदाम, शेंगदाणे इत्यादी उष्ण पदार्थांचे देखील सेवन केलं पाहिजे. टिप नंबर 35, हिवाळ्यात सुती कॉटनच्या आणि उबदार कपडे अंगभर घालावे. त्यामुळे आपल्याला त्रासदायक वाटत नाही व त्वचासुद्धा चांगली राहते. टिप नंबर 36, हिवाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करायला प्रत्येकाला आवडते, परंतु जे लोक त्वचेची काळजी घेतात त्यांनी आंघोळीसाठी जास्त गरम पाणीऐवजी कोमट पाण्याचा वापर करावा. गरम पाणी लगेच आपली त्वचा कोरडी करतं. त्याचबरोबर गरम पाण्यामुळे त्वचेतील नैसर्गिक तेल शोषले जाते. तेलाच्या कमतरतेमुळे त्वचा कोरडी पडते. त्यावर जर लगेच मॉइश्चरायझर लावलं नाही तर स्किन फुटणे किंवा खाज येणे अशा समस्या सुरू होतात.